shirdi lok sabha मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे bahusaheb wakchaure विरुद्ध शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे या निवडणुकीच्या रणधुमाळीत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार खासदार bahusaheb wakchaure यांनी चार लाख शहात्तर हजार नऊशे मताधिक्य मिळवत विजय काबीज केला आहे. या विजयानंतर आमदार शंकरराव गडाख यांच्या समर्थकांनी शहरातील खोलेश्वर गणपती चौकात गुलालाची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत आनंद उत्सव साजरा केला. वाकचौरे यांच्या विजयासाठी आमदार शंकरराव गडाख यांनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेत प्रत्येक ठिकाणी सभा घेतल्या, तर युवा नेते उदयन गडाख यांनी तालुक्यातील गावोगावी वाड्या वस्त्यावर सभा भेटी घेतल्या. आज त्यांच्या या मेहनतीला यश आल्याचे दिसत आहे. Aamhi Newaskar News साठी अभिषेक गाडेकर, नेवासा.
आज अ, shirdi lok sabha मतदारसंघातून खासदार भाऊसाहेब वाक पाटील वाकचौरे हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांचं सर्व नेवासकरांच्या वतीनं या खोलेश्वर मंदिराच्या चौकात फटाकडे वाजवून आणि गुलाल उधळून ढोल ताशाच्या गजरात त्यांचं स्वागत आणि त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या विजयात सर्वात मोठा वाटा नेवाशाचे आमदार श्री माजी मंत्री आदरणीय श्री शंकरराव पाटील गडाख यांचा आहे आणि तसेच नेवासकरांनी सर्वांनीच त्यांना खूप मोठी साथ दिलेली आहे आणि नेवाशातून चांगल्या मताधिक्याने भाऊसाहेब पाटील वाकचौरे विजयी झालेले आहेत. त्यांचं सर्वजण जल्लोषात स्वागत करीत आहेत.
ते निकाल लागले आणि महाराष्ट्रात प्रामुख्याने आघाडी सरकारच्या तीस जागाच्या जवळजवळ मिळाले आणि इथं shirdi lok sabha मतदारसंघातून bahusaheb wakchaure हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. यामध्ये माननीय नामदार शंकररावजी गडाख साहेब यांचा मोलाचा सहभाग आणि वाटा असल्यामुळे सर्व नामदार साहेबांचे कार्यकर्ते आणि आम्ही इथे एकत्र जमलो आणि त्याच आनंदोत्सवासाठी आपण एकत्र जमल्यामुळे आज वाकचौरे साहेब आणि महाविकास आघाडी आणि राज्यात आणि देशात सुद्धा मोदी साहेबांच्या फार गवगावा झाला होता, पण आज काही तसं काही दिसून नाही आल्यामुळे खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचे धन्यवाद मानण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. सर्व महाराष्ट्रीय जनतेचे आणि सगळ्यांचे धन्यवाद.
विजयी उत्सवासाठी इथे जमलेले सर्व नामदार साहेबांचे सर्व कार्यकर्ते, प्रथमतः मी खासदार वाकचौरे साहेबांचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. हा नेवासा तालुका हा गडाख साहेबांना मानणारा तालुका आहे आणि गडाख साहेबांनी अगदी एकनिष्ठपणे उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला.
आणि त्याचं जे फलित आहे, एक चांगल्या मताधिक्याने वाकचौरे साहेब हे या shirdi lok sabha मतदारसंघातून निवडून आले आहेत. आणि म- महाराष्ट्रात सुद्धा अ, जे काय सांगितलं जातं होतं, खूप मोठा गावगावा केला होता पंचेचाळीस प्लसचा, परंतु तसं काही न होता महाविकास आघाडीला खूप मोठा घवघवीत असं यश इथं मिळालेलं आहे. त्याबद्दल महाराष्ट्र जनतेचे तसेच या शिर्डी लोकसभेतील सर्व जनतेचे मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, मान्य नामदार शंकरराव गडाख साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
आहे. हा सत्तेचा विजय झालेला आहे. पन्नास खोके हो, एकदम ओके. असे आमचे साहेब नाही आणि आमचे साहेब एकनिष्ठ साहेब आहेत आणि शंकरराव गडाख साहेब आणि त्यांच्यामुळेच हा शिर्डी मतदारसंघ माननीय वाकचौरे साहेब विजय झालेले आहेत.